नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला, रविवार आहे, आज सगळ्यांना सुट्टी. चला आता सर्वात पहिले नाश्ता बनवायचा आहे. तेल घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे, कुरकुरीत होऊ द्यायचे, काढून घ्यायचे. जिरं मोहरी घालून घ्यायची, हिरवी मिरची घातलेली, कढीपत्ता घातलेला आहे, थोडेसे फ्रेश वाटाणे पण घातलेले आहे. मुलं असे पण खाती नाही. चला म्हटलं आपण थोडेसे वाटाण्याच्या शेंगा पण होत्याच. बारीक चिरलेला कांदा पण घालून घेतलेला आहे. थोडीशी साखर घालायची, चव छान लागते. चला लगेच एक टॅमॅटो पण घातलेला आहे. मी टॅमॅटो नेहमी घालते पोह्यांमध्ये, मला आवडतो म्हणून. आता लगेच मीठ घालून घेतलेले आहे चवीनुसार. आता छान फ्राय झालेलं आहे. आता हळद घालून घ्यायची आहे. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. चला मिक्स करून घेऊया. आता इथे मी पोहे व्यवस्थित असे पहिले गाळून घेतले, चाळणीनं चाळून घेतले, बारीक बारीक कोंडा वगैरे निघून गेला, नंतर धुवून घेतले छान. बघा आता पोहे आपल्याला वरती घालायचे त्याच्यावरती. चला आता इथे बघा आपले पोहे पण मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये आपले इथे सकाळचा नाश्ता पण. चला आता इथे आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे आणि जरा आपण आता इथे 2 मिनटं झाकण ठेवू. चला 2 मिनटं झालेले आहे. चला आपले पोहे पण इथे तयार झालेले बघू शकता, गरम गरम आपले पोहे. चला आता इथे ना मिक्स करून घेऊ आणि वरून आपल्याला फ्रेश अशी परत कोथिंबीर लिंबू घालायचं आहे. चला आता इथे लगेच बाजूला मी गुळाचा चहा करायला ठेवलेला आहे. 1 कप पाणी ठेवलं, त्याच्यामध्ये लगेच थोडासा गूळ घालून घेतलेला आहे. थोडंसं इथे आलं ठेचून घातलं, चहा पावडर घालून घेतली. चहा पण आता उकळलेला आहे, 1-2 मिनटं झालेलं आहे. आता लगेच आपल्याला याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं. चला दूध घातलेलं आहे. चहा पण छान उकळी आलेली चहाला. पोह्यांसोबत माझ्या मिस्टरांना चहा आवडतो, तर मी गुळाचा चहा केला. चला म्हटलं मी पण घेते गुळाचा. चला चहा पण झालेला आहे. चला इथे बघा प्लेटमध्ये पोहे घेतले आणि हे शेंगदाणे ना नेहमी पोह्यांच्या वरती ठेवायचे, म्हणजे नंतर घालायचे, कुरकुरीत लागतात. चला आता चहा पण इथे आपला तयार झालेला आहे, पोहे पण. चला या तुम्ही पण नाश्ता करायला. चला नंतर आता इथे बघा पीठ मळायची तुम्हाला एक ट्रिक सांगते, म्हणजे नरम चपाती राहावा त्याच्यासाठी. बघा अगदी थोडंसं पहिले मी मीठ घालून घेतलं, अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, थोडं पाणी कमीच घालायचं, एकदम जास्त पण नका घालू, तसे आपल्याला अंदाज येतोच. आता हे बघा मिक्स करायचं आहे, खूप वेळ चपाती नरम राहते, तुम्ही करून बघा. चला आता याच्यामध्ये आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ पहिलेच मी गाळून घेतलेलं आहे, चाळून. आता हे बघा आपल्याला जितकं पाहिजे तितकं घालून घेतलेलं आहे. आता शक्यतो पीठ मळायच्या वेळेस ना खोलकट भांडं घ्यायचं. चला आता इथे मी पीठ मळायला घेतलेलं आहे. आता आपल्याला हलक्या हाताने मस्त पीठ मळायचं आहे. बघू शकता पाणी जर कमी पडलं तर आपल्याला परत थोडं थोडं पाणी घालायचं आहे, पहिले जास्त पाणी नाही घालायचं. तसं आपण बघा नेहमी रोज पीठ मळतो ना, त्यावेळेस आपल्याला अंदाज येतो आपण रोज चपात्या किती करतो, पीठ किती मळतं, किती पाणी लागतं, बरोबर ते आपल्याला समजतं. चला आता इथे बघा थोडंसं अजून आहे ना, म्हणजे कोरडंच आहे, आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे.
या पद्धतीने पण तुम्ही असं पीठ मळून बघा, चपाती तुमची कडक होत असेल तर छान होते, सॉफ्ट होते, बराच वेळ नरम राहतात चपात्या. तसे माझ्या चपात्या नरमच येतात, तरी पण तुम्हाला सांगते बाहेरचे गहू वगैरे तुम्ही वापरत असाल तर. आता माझे गहू नेहमी घरचेच असतात, माझ्या शेतातले. चला ते अगदी थोडंसं परत पाणी घातलेलं आहे. आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा पीठ मळण्याची पण एक थोडीशी पद्धत असते, म्हणजे बघा थोडंसं जास्त वेळ मळायचं पीठ, म्हणजे मऊ होतं आणि चपाती पण नरम राहते. चला इथे बघा ह्या पद्धतीने पीठ मी मळून घेतलेलं आहे. आणि पीठ मळल्यानंतर आहे ना आपल्याला वेळ असेल ना तुमच्याकडे तर तुम्ही 10 मिनटं नक्की पीठ झाकून ठेवा. खूप छान चपात्या होतात आणि मऊ पण होतात, मुरतं पीठ आपलं. त्याच्यामुळे जोपर्यंत आपल्या बघा हाताला हे पीठ ना म्हणजे लागत नाही ना तोपर्यंत आपल्याला मळायचं, अजिबात पीठ लागत नाही हाताला. हे बघा तोपर्यंत मी मळलेले, तेल वगैरे आता इथे वापरलेलं नाही अजिबात. हे बघा बघू शकता पूर्ण आपल्या भांड्याचं पण क्लीन होऊन जातं. हे बघा बघू शकता, हे बघा अजिबात हाताला लागत नाही तोपर्यंत पीठ मळायचं. चला इथे पीठ मळून झालेले, आपण आता झाकून ठेवू आणि इथे 10 मिनिटांनी मी चपात्या करणार आहे. आता त्याच्यानंतर इथे बघा चिलाची भाजी होती माझ्याकडे. चला आता निवडून घेते, फ्रेश आहे ती पण आता पानं पानं तोडून घेते, आपल्याला ती बनवायची आहे. बघू शकता फ्रेश अशी भाजी आणली ती सकाळी सकाळी. हिरव्या भाज्या खाल्ल्या गेल्या पाहिजे, मुलं असं पण खाती नाही. तर मग चला म्हटलं आता आज उडदाची डाळ पण बनवायची. आता ही भाजी पानं पानं मी निवडून घेते आणि धुवून घेते तिला स्वच्छ असं. चिलाची भाजी खूप आयुर्वेदिक असते. आता ही मी उडदाच्या डाळीत करणार आहे. आता कुकरमध्ये मी डाळ शिजायला ठेवलेली आहे. चला इथे बघा उडदाची डाळ मी शिजवून घेतलेली, जास्त पण नाही शिजवायची, थोडी शिजवायची. हे बघा चला आता याच्यानंतर आपल्याला इथे काय करायची, थोडीशी ना हे बघा कच्ची ठेवायची अशी ह्या पद्धतीने. चला आता आपल्याला लगेच इथं बघा मी चिलाची भाजी ना थोडीशी अशी चिरून घेतलेली. हे बघा आता त्याच्यानंतर आता कढईमध्ये इथे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये जिरं, मोहरी थोडंसं इथे बघा लगेच मी याच्यामध्ये अगदी लसूण ठेचून घालायचं, म्हणजे चव छान लागते. एक हिरवी मिरची घातलेली, टोमॅटो घालून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घातलं, जास्त नाही. चला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा टोमॅटो छान असा तेलावर परतून घ्यायचा. हळद घालून घेतलेली, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. आता याच्यावरती आपण बघा जी भाजी ना चिरून ठेवलेली आहे ना चिलाची, ती घालून घ्यायची.
चला आता इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. हे बघा, मिक्स झालेली भाजी छान अशी आणि थोडीशी शिजलेली पण आहे. जास्त कुकरमध्येच नाही आपल्याला घालायची. आता याच्यावर आपण डाळ घालून घेऊ. हे बघा, चला इथे बघा थोडंसं पाणी घातलेलं, जास्त नाही, थोडंच घातलं. चला आता इथे मीठ घालून घ्यायचं आहे तर चवीनुसार, आणि जास्त पातळ नाही ठेवायची, थोडी घट्टच ठेवायची डाळ. बघू शकता इथे आपली आता डाळीला उक आल्यानंतर आपली डाळ किंवा भाजी तयार. बघा असं पण मुलं खाती नाही, त्याच्यामुळे थोडंसं मी काय करते, अशा पालेभाज्या अशा डाळींमध्ये टाकून करत असते. तर थोडीशी इथे आपण प्रेस करून घेऊ, म्हणजे रवीना अशी घोटून घेऊ, म्हणजे थोडीशी एकजीव पण होते आणि चव पण छान लागते. हे बघा ह्या पद्धतीने. चला इथे मिक्स झालेली आहे डाळ पण छान अशी आणि उकळी पण आलेली आहे, बघू शकता. चला आपली इथे उडदाची डाळ पण तयार झालेली आहे. या पद्धतीने आजचा स्वयंपाक झाला. चला चपात्या राहिल्या त्या पण करून घेते. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.